नमस्कार, माझं नाव रावसाहेब लक्ष्मण कातोरे, राहणार कोरेगाव, तालुका श्रीगोंदा. माझ्याकडे साधारण 120 झाडं लिंबाचे आहेत. लिंबू बागेसाठी मी गेल्या 4-5 वर्षापासून प्रयत्न करत होतो. फळधारणा होत नव्हती किंवा फुलधारणा जरी झाली तरी फुलकळी गळून जायची. आणि 6 महिन्यापासून 6 महिने अगोदरच बागेचं हार्वेस्टिंगसाठी नियोजन केलं, म्हणजे कळीधारणा फुलधारणेसाठी. आणि मग आज त्यामुळे हे रिझल्ट आहे. आज बऱ्यापैकी फळं आहेत बागेला, जे मागील 3-4 वर्षापासून काहीच नव्हतं. आज दिनांक 3 मार्च 2024 रोजी बागेची ही परिस्थिती आहे. साधारण आठवड्यातून 50-60 किलो माल निघतो आणि मध्यंतरी दर 3-4 दिवसापूर्वी 100वर गेले होते. आता 85 ते 90च्या दरम्यान दर टिकून आहेत लिंबाचे.